पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याबाबत सरकारची भूमिका संशयास्पद असल्याची शंका प्रकाश आंबेडकरांकडून उपस्थित करण्यात आली. यावर प्रत्येक पाकिस्तानी नागरिकांचं ट्रॅकिंग केलं जात आहे, एकही पाकिस्तानी नागरिक महाराष्ट्रात राहणार नाही असं स्पष्टपणे मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी म्हटलेलं आहे.
मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी 107 नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
देश सोडून चालतं व्हा. या ठिकाणी त्यांनी जे फरमान काढलंय हे प्रत्येक भारतीयाच्या नागरिकाच्या मनातलं फरमान आहे, मनातली इच्छा आहे. आणि म्हणून आता महाराष्ट्रातले काही 107 लोक कुठेतरी नागरिक बेपत्ता पाकिस्तानी आहेत. पाकिस्तानी जे जिथं असतील तिथून पाकिस्तानामध्ये चालते व्हा, अन्यथा पोलीस तुम्हाला शोधतील आणि जागेवरच ठोकतील.
दुर्दैव मी असं म्हणेन की eknath shinde हे खरं बोलतात आहेत की devendrafadanvis खरं बोलतात आहेत? कारण का devendrafadanvis असे म्हणतात की आम्ही सगळ्यांना बाहेर घालवलं आणि eknath shinde असे म्हणतात आहेत की 107 अजून शिल्लक राहिलेले आहेत, त्यांना शोध घेतला पाहिजे. तेव्हा ही जी संभ्रम अवस्था जी आहे ती महाराष्ट्राच्या कॅबिनेटनेच दूर करावी असं आम्हाला त्यांना आवाहन करायचं आहे.
एक्झॅक्ट आकडा जो आहे हा लवकरच पोलीस विभाग त्या ठिकाणी घोषित करेल. पण मी तुम्हाला सांगतो की जे पाकिस्तानी नागरिक भारतातनं बाहेर गेले पाहिजे अशा सगळ्या नागरिकांना आयडेंटिफाय करण्यात आलं, संपर्क करण्यात आला, बाहेर जायला सांगण्यात आलं. त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे की ते कुठून जात आहेत, काय करतायत, त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे. त्यामुळे त्याची आकडेवारी आपल्याला पूर्ण सांगितली जाईल.